नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण प्रबळ इच्छाशक्तीची का गरज असते, प्रबळ इच्छाशक्ती काय साध्य करू शकते या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तकलादू इच्छाशक्ती बाळगून जगणारी माणसं तकलादू यश संपादन करतात आणि त्यांचं आयुष्य तकलादू स्वरूपाचं असतं. अशा तकलादू इच्छाशक्तीच्या जोरावर जे काही प्रबळ इच्छाशक्ती असणारी माणसं जे काही सोडून देतात, टाकून देतात, ते तकलादू इच्छाशक्तीची माणसं ते घेण्यातच धन्यता मानतात. म्हणून प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवून टाकता येतात. प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावर हिमालय पार करता येते. प्रबळ इच्छाशक्ती आयुष्यातील सर्वोत्तम शक्ती मानली जाते. हे सर्वोच्च शक्ती आहे. ज्यांच्याकडे प्रबळ इच्छाशक्ती असते असं म्हणतात, त्यांना थोडा वेळ मृत्यूला सुद्धा थांबवते. थांब रे, थोडा वेळ थांब, आताच घाई नाही, मला थोडं भेटायचं, एक दोघं जण येणार आहे. प्रबळ शक्तीमध्ये एवढी ताकद असते. मित्र, ही प्रबळ इच्छाशक्ती असल्याशिवाय आयुष्यात भव्यदिव्य असं काही साध्य करता येत नाही. प्रबळ इच्छाशक्ती असल्याशिवाय एकाग्रता आपण साध्यच नाही करू शकत आणि प्रबळ इच्छाशक्ती असल्याशिवाय एकाग्रता साध्य करू शकत नाही आणि एकाग्रता नसेल आपल्या ध्येयावर आपण एकाग्र होऊ शकत नसेल, ध्येयाच्या तळाशी आपण जाऊ शकत नाही, तसंच ध्येयाच्या उंचीवरही जाऊ शकत नाही. त्यामुळं ध्येयनिष्ठ जगण्याचा विचार असेल तर प्रबळ इच्छाशक्तीच असावी लागते, नाही तर आपला प्रवास होत नाही, आपलं भटकणं होते. भटकण्याला दिशा नसते, प्रवासाला दिशा असते. तसे तसंच आपल्या प्रत्येक कृती आणि उक्तीला आणि एक दिशा असेल, एक ध्येय असेल आणि ते ध्येय प्राप्त केल्याशिवाय मी राहणार नाही अशी प्रबळ इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि या प्रबळ इच्छाशक्तीला आत्मविश्वासाची जोड मिळतच जाते. Yes, I am a winner, मी विजेता आहे, या भावना आणि भूमिकेत जगणारा माणूस नायक होतो.
याचा अर्थ असा नाही त्याच्या जीवनात अडचणी नसतात. याचा अर्थ असा नाही की त्याला अपमानाचे प्रसंग येत नसतात, त्याच्या जीवनात दुःखाचे प्रसंग येत नसतात. स्वतःचा मुलगा वारलेला असताना सुद्धा त्यांचा अंत्यविधी केल्यानंतर दुःख सागरात बुडून जातो माणूस. अशा प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपली ध्येयनिष्ठा जी होती, या समाजातल्या दुबळ्यांना, या दलदलीमध्ये खितपत पडलेल्यांना वर काढण्याची जी तीव्र आणि दुर्दम्य इच्छाशक्ती होती, ती इच्छाशक्तीने त्यांना घराच्या बाहेर काढ पडावं लागलं. त्या इच्छाशक्तीने त्यांना बाहेर काढलं आणि ते आणि मग अशीच इच्छाशक्ती तथागत गौतम बुद्धांची तीव्र आणि प्रबळ इच्छाशक्ती होती. द्वेष, राग, वेगवेगळ्या विकारामुळे, वेगवेगळ्या अपेक्षांच्या गर्दींमुळे, मोहमायेमध्ये हा समाज जो दुःखामध्ये जगतो आहे, या दुःखात जगणाऱ्या माणसांना दुःखमुक्त करायचा अशी प्रबळ इच्छाशक्ती आणि प्रबळ ध्येय मणी बाळगून तथागताने सुंदर पत्नी, सुंदर मुलगा, गोड मुलगा, घर, सगळं कुटुंब, सगळं वैभव ह्याला त्यागून प्रबळ इच्छाशक्तीच्या असल्याशिवाय माणूस हे करूच शकत नाही. प्रबळ इच्छाशक्ती, काहीतरी त्याग करण्याची प्रबळ इच्छाशक्ती नसेल तर माणसं सुत्रीच्या दोऱ्यासाठी सुद्धा भावाचा जीव घेतात. हम्म त्याला कसं सोडतो, हा मोह त्याला त्याग करू देत नाही. सगळं राज्य सोडून तथागत गेले दुःखमुक्तीसाठी, जगाच्या दुःखमुक्ती. आणि चाळीस वर्ष पायी फिरले, चाळीस वर्ष प्रबोधन केलं आणि अनेक वर्ष, काही वर्षे त्यांनी ह्या दुःखमुक्तीसाठी आवश्यक असणारी जी काही साधना आहे त्या साधनेचा शोध घेतला, साधनेची साधना केली. अनेक ठिकाणी गेले, अनेक आश्रमात गेले, अनेक गुरूंना भेटले. ते एका झाडाखाली बसले आणि दिव्यज्ञान प्राप्त झाले. इतकाच इतिहास आपण सांगून एका मिनिटामध्ये तथागतांच्या साधनेवर आपल्याला साधना लपवायची नाही मित्रांनो. अखंड साधना, अविरत साधना, वेगवेगळे साधनेचे प्रयोग आणि अंतिम मार्ग. मग त्यांना लक्षात आला तो अंतिम मार्ग अष्टांग मार्गाच्या रूपानं, पंचशीलाच्या रूपानं या जगाला त्यांनी दिलेला आहे. अनेक गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. हे सगळं म्हणून जगातला सर्वोत्तम भूमिपुत्र म्हणून तथागताकडे जग पाहते. जगातला सर्वोत्तम भूमिपुत्र म्हणून जेवढा त्याग मोठा तेवढा माणूस मोठा, जेवढी साधना मोठी तेवढी तेवढा माणूस मोठा. आणि यासाठी लागते प्रबळ इच्छाशक्ती. साधनेच्या मार्गात अनेक अडथळे असतात, मनाचे चाळे असतात, या चाळ्यांना पायबंद घालावा लागतो ते साधनेच्या बळावर. विवेकाला जागृत करावं लागतं, मोहाचे प्रसंग बाजूला सारावे लागतात. सगळंच संपलंय असं अंधार जग निर्माण करतानाही या अंधाराच्या छेदून गेल्यानंतर मला प्रकाश निर्माण करायचा आहे, ही दुर्दम्य इच्छाशक्ती, या अंधकाराचाही सामना करण्याची तीव्र इच्छाशक्ती अशा प्रबळ इच्छाशक्ती असणाऱ्यांकडे असते. आणि या प्रबळ इच्छाशक्तीवरच माणसं आपल्या आयुष्यामध्ये हवं ते मिळवू शकतात. असाध्य ते साध्य करीता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. निश्चय हाय म्हणजेच प्रबळ इच्छाशक्ती. ते एकमेकाला असे वेगळे करता येत नाहीत. तर मित्रो, मग यासाठी अनेक क्षुद्र छोट्या छोट्या गोष्टी चा त्याग केल्याशिवाय मोठ्या गोष्टी साध्य करता येत नाही. म्हणून आता सांगितलं, छत्रपती शिवरायांना संकट नव्हते का? पाळणा होता, पाळणा. या राजे पाळणामध्ये आम्ही तुम्हाला पा गीत गातो म्हणायला, पाळणा गातो होतं. मृत्यूच्या जबड्यामध्ये जगत असतानाही स्वराज्याचं स्वप्न छत्रपती शिवरायांनी कधीच सोडलं नाही आणि स्वराज्य निर्माण करून दाखवलं ते प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर, ध्येयनिष्ठेच्या जोरावर, अथक परिश्रमाच्या जोरावर, आपल्या बुद्धिमत्तेचा सुयोग्य वापराच्या जोरावर. आणि स्वराज्य म्हटल्यानंतर छत्रपती शिवाय दुसरं नाव समोर येत नाही. आणि स्वराज्य ही निर्मिती छत्रपती शिवरायांची हां, अनेकांचं सहकार्य लाभलं हे आहेच. संविधानामध्ये संविधानाच्या मध्ये सुद्धा संविधान सुद्धा निर्मिती असेल ते बाबासाहेबांचं प्रबळ इच्छाशक्तीच्या परिश्रमाच्या जोरावर बाबासाहेबांनी सुंदर असं संविधान निर्माण केलं. त्यामुळे भारत आज ज्या काही सुखासुवीनं कायद्याचं राज्य का जे काही निर्माण झालेलं आहे, जी काही लोकशाही प्रस्थापित झाली आहे, यामध्ये संविधान आहे. आपण हे कधी विसरू चालणार नाही. किंवा बाबासाहेबांनी जी की त्यां त्यांचं जे काही ज्ञान साधना आहे, अस्पृश्यतेचे चटके खात, आर्थिक तंतना आर्थिक ताणतणाव असताना या सगळ्या गोष्टीला घरातून वडिलांचा सपोर्ट होता, परंतु आर्थिक पाठबळ तेवढं फारसं नव्हतं. आणि वडील गेल्यानंतरचे काही दिवसा अतिशय वेदनेचे होते. अशा परिस्थितीमध्ये ज्ञान साधना न सोडणारा हा ज्ञानाचा हिमालय तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे नॉलेज सिम्बॉल, बाबासाहेबाला ज्ञानाचं प्रतीक म्हणतात, सिम्बॉल ऑफ the knowledge, ज्ञानाचं प्रतीक म्हणून जग त्यांच्याकडे पाहते. हे उगीच झालं नाही. प्रबळ प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड इच्छाशक्ती इतकी तीव्र होती की ती अखंडित साधना करत, अभ्यास करत, अठरा अठरा तास अखंडित साधना, त्यांच्या डिग्र्या, त्यांची ज्ञान साधना, त्यांची समाज साधना, त्यांची धर्म साधना, त्यांची अर्थसाधना, नंतर त्यांची राजकीय विचार साधना, वेगवेगळ्या पैलूंचा त्यांचा असणारा अभ्यास बघितल्यानंतर यांचं किती अखंड साधना बाबासाहेबांनी केली होती आपल्या लक्षात येते. ही तीव्र इच्छा. हां, आपण काही दुसऱ्या देशातले जरी उदाहरणं घेतले, राईट बंधूंना हवेत उडण्याची प्रबळ इच्छाशक्ती आणि लोकांनाही उडवायचं होतं, केवळ आपल्याला मिरवायचं नव्हतं. तर यातून विमानातला अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने आपल्याला जगासमोर आणलं. रात्री असणारा अंधार दूर करण्याची प्रबळ इच्छाशक्ती एडिसनला होती. त्यामुळं त्यांनी असंख्य वेळा अपयश पचवलं आणि असंख्य वेळा अपयश पचवत असतानाही आम्ही दि दिव्याचा शोध लावणारच.
मी रात्र प्रकाशमय करणारच, अशी तीव्र प्रबळ इच्छाशक्ती एडिसनची असल्या कारणाने. असं म्हणतात. त्यांच्या संदर्भात सांगताना त्यांचे नऊशे नव्याण्णव वेळा प्रयत्न वाया गेले आणि हजारव्या प्रयत्नात विजेच्या बल्बचा शोध लागला. त्यांनी एक शोध लावला, विजेच्या बल्बचा शोध लावला. असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला तेव्हा त्यांनी म्हटले की मी एक एकशे न एक शोध लावला नाही तर नऊशे नव्याण्णव शोध लावले, कारण नऊशे नव्याण्णव मार्गाने मी विजेचा बल्बचा शोध लावण्याचा प्रयत्न केला, लागला नाही, हे सुद्धा शोधच आहेत. या मार्गाने जाऊन उपयोग नाही. अहिंसेच्या मार्गानं स्वातंत्र्य मिळवण्याची प्रबळ इच्छा शक्ती महात्मा गांधी यांची होती आणि त्यांनी शेवटपर्यंत अहिंसा तत्वाचा अंगीकार करून अहिंसा तत्वावर विश्वास असणाऱ्या माणसांना सोबत घेऊन स्वातंत्र्य आंदोलनाचा लढा उभं केला. ही गोष्टही आपण लक्षात घेतली पाहिजे. त्या संदर्भामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. इंग्रजांना सोडूनच जायचं होतं, इंग्रज स्वातंत्र्य द्यायलाच तयार होते, आपली मतं जुळत नव्हती, हा जरी भाग चर्चेचा असला तरी पण त्यांनी अहिंसेच्या बळानं जे काही स्वातंत्र्याचा लढा आणि राष्ट्र प्रेमाची भावना विकसित करण्याचा जो काही प्रयत्न केला तो प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर. त्यांची ग्रंथ साधना असेल, त्यांचं प्रबोधन असेल आणि त्यांची जी जीवन निष्ठा होती, त्यांची जी आचार निष्ठा होती, हे सगळं प्रबळ इच्छाशक्तीचंच उदाहरण आहे. प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावर सगळा विरोध मोडून काढता येतो आणि कोणत्याही अडचणीवर मात करता येते, हे महात्मा फुले यांनी दाखवून दिलं. घरच्यांचा विरोध, बाहेरच्यांचा विरोध, फक्त आणि फक्त खरं त्या मातेला शतशः नमन सावित्रीबाई फुले यांनी दिलेली जी साथ होती, खरं सगळं सोडून जात होते ना, सगळंच धरायला लावणाऱ्या जमान्यामध्ये सगळंच सोडणाऱ्या नवऱ्यांना साथ देणं ही साधी गोष्ट नाही. आणि त्यांचा आपल्या नवऱ्याचा कोणी अपमान करत असेल, अपमान करण्याचा प्रयत्न करत असेल, त्यालाही सडेतोड उत्तर देण्याची हिंमत सावित्रीबाई बाळगून होत्या. म्हणून त्यांच्या खुद्द त्यांच्या भावाने महात्मा फुलेंचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सडेतोडपणे त्यांना जागा दाखवून दिलेली आहे. अशी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी सावित्रीबाई फुले उभ्या होत्या.
अशा काळामध्ये त्या दोघा जणांनी जो इतिहास घडवला सहकाऱ्यांच्या साथीने, त्यांचा त्यांना बाजूला करून या समाज परिवर्तनाच्या इतिहासच लिहिता येत नाही एवढं अजोड कार्य महात्मा फुले यांनी करून ठेवलेले आहे. अशा अनेक महापुरुषांचे उदाहरणं आपल्याला देता येतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असं म्हणाल की बाबा हे सगळं करत असताना अरे सगळंच वाट्याला येते, निंदा वाट्याला येतात, अविश्वास वाट्याला येते, हां, बडाईखोर मानणारे काही बोलत राहतात, यांचे आवाज बंद करण्याची प्रबळ इच्छाशक्ती जी असते, केवळ इच्छाशक्तीच बाळगून ही महापुरुष जगत नाही, तर इच्छाशक्ती कायम ठेवून कृती सोडत नाहीत. आपल्या विधायक कृतीला, विधायक उक्तीला ते कधीच सोडत नाहीत. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्यालाही मोल नसतं. यावर त्यांची निष्ठा असते. तर मित्र, तर ह्या सगळ्या गोष्टी आयुष्य आयुष्याच्या मध्ये जेव्हा माणसाच्या एखाद्या ध्येयनिष्ठेसाठी ध्येय प्राप्तीची प्रबळ इच्छा जर असेल आणि ते ध्येय उदात्त असेल तर छोटे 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 या हे मोह माणसाच्या वाटेलाच येत नाही. तर या सगळ्या विषयाच्या अनुषंगानं आपल्यामध्ये प्रबळ इच्छाशक्तीचा दिवा तेवत ठेवून आपल्याला आपलं आयुष्य प्रकाशमय करायचं असेल तर प्रबळ इच्छाशक्ती ठेवा आणि प्र इच्छा मारून टाकण्याचे अनेक विखारी प्रयत्न होत असतानाही त्याला त्याची मुलाहिजा न बाळगता आपण आपल्या इच्छाशक्तीचा दीप जागा ठेवा. अतदीप भव या विचारावर निष्ठा ठेवून वाटचाल करा. तुमचं भवितव्य उज्ज्वल राहील. धन्यवाद.